Kark rashi 29 डिसेंबर 2025 ते 4 जानेवारी 2026 साप्ताहिक Rashifal. Kark rashi हा आठवडा डिसेंबरच्या 3 दिवसांनी आणि जानेवारीच्या 4 दिवसांनी तयार होतो. या आठवड्यात नवीन वर्षाची सुरुवात होते. 29 डिसेंबर ते 4 जानेवारी 2026 या आठवड्याबद्दल बोलायचे झाले तर मंगळ, बुध, शुक्र आणि सूर्य धनुराशीत युती करणार आहेत, ज्यामुळे अनेक विशेष राजयोग निर्माण होत आहेत. या आठवड्यात गजकेशरी आणि लक्ष्मीनारायण योग निर्माण होत आहे. त्यामुळे या आठवड्यात Kark राशीच्या लोकांना नशीब अनुकूल वाटू शकते. चला तर मग जाणून घेऊया Kark राशीसाठी नवीन आठवडा कसा असेल. Kark rashi या आठवड्यात असुरक्षिततेला ओझे म्हणून नव्हे तर दिशा म्हणून समजा. इतरांच्या भावनिक वातावरणापासून दूर जा आणि स्वतःच्या हृदयाचे ठोके ऐका. काळजी घ्या, पण स्वतःला न पुसता. जुन्या आठवणीला एक छोटासा निरोप द्या. दिवा, कृतज्ञता, एक दीर्घ श्वास आणि पुढे जा. कामासाठी एक मऊ रचना तयार करा. कामाचे एकत्रीकरण, पाणी आणि आठवडा खऱ्या अर्थाने पुढे नेण्यासाठी एक शांत तास. जेव्हा आतील भाषा मऊ असते तेव्हा आर्थिक स्पष्टता येते. प्रेमात चेक इन वेळ किंवा सामायिक जबाबदारी यासारख्या स्पष्ट मागण्या करा. सुरक्षिततेच्या तुमच्या व्याख्येचा सराव. अचूक स्वप्ने आणि चिन्हे लिहा. Kark rashi ग्रहस्थिती पाहता डिसेंबरचा शेवटचा आणि नवीन वर्षाचा पहिला आठवडा तुमच्यासाठी भाग्यशाली ठरणार आहे. या कालावधीत तुम्हाला अनेक नवीन गोष्टी शिकता येतील. तसेच प्रेमजीवनात देखील चांगला बदल दिसून येईल. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही सिंगल असाल तर पार्टनर भेटण्याची शक्यता आहे. तुमच्या व्यवसायाच्या बाबतीत अजिबात तडजोड करू नका. वर्षाचा शेवटचा आठवडा आणि 2026च्या नवीन वर्षाचे आगमन हे Kark राशीसाठी भावनिक स्थिरता, आत्मनिरीक्षण आणि कौटुंबिक आनंदाचे संकेत देते. भूतकाळातील चिंता हळूहळू कमी होतील आणि शांतीची भावना निर्माण होईल. भूतकाळातील अनुभवांमधून शिकण्याची आणि नवीन वर्षासाठी एक मजबूत मानसिक पाया तयार करण्याची ही वेळ आहे. संयमाने ही तुमची सर्वात मोठी ताकद ठरतील. या आठवड्यात कामावर स्थिरता राहील. नोकरदार व्यक्तींना हळूहळू प्रगतीची चिन्हे दिसतील. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन फायदेशीर ठरेल. विलंब होण्याची शक्यता आहे, परंतु शेवटी निकाल तुमच्या बाजूने लागतील. व्यवसायात भागीदारी किंवा कुटुंबाचा पाठिंबा फायदेशीर ठरेल. जमीन, इमारती, दूध किंवा घरगुती वस्तूंशी संबंधित व्यवसाय चांगले नफा मिळवू शकतात. सध्या धोकादायक निर्णय घेणे टाळणे. कौटुंबिक जीवन आनंददायी असेल. तुम्हाला तुमच्या पालकांचे आणि वडिलांचे आशीर्वाद मिळतील. तुमच्या वैवाहिक जीवनात भावनिक बंधन वाढेल. जुने वैर दूर होऊ शकते. प्रेमसंबंधांमध्ये विश्वास आणि जवळीक वाढेल. Kark राशीसाठी हा आठवडा यशाने भरलेला असेल. या आठवड्यात तुम्हाला सोपवलेल्या कोणत्याही कामात तुम्ही सहज यशस्वी व्हाल.
तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल, तुमचे आरोग्य देखील लक्षणीयरित्या सुधारेल आणि या आठवड्यात तुम्हाला खूप निरोगी वाटेल. या आठवड्यात तुम्ही केलेला कोणताही प्रवास निश्चितच यशस्वी होईल. या आठवड्याच्या शेवटी वडिलांच्या सल्ल्याचा खूप फायदा होईल. Kark rashi हा आठवडा तुमच्या संबंधांमध्ये सकारात्मक ऊर्जा घेऊन येत असल्याने या आठवड्यात सर्वांच्या नजरा तुमच्यावर आहेत. हे चंद्र संक्रमण तुम्हाला तुमच्या अंतर्मनाने अधिक आरामदायक वाटेल आणि स्वतःची काळजी कशी घ्यावी हे दाखवेल. जरी ते जबरदस्त आणि भावनिक वाटू शकते, तरी आठवड्याची सुरुवात वृषभ राशीच्या चंद्रामुळे अधिक आत्मविश्वास निर्माण करेल. बुध आता मकर राशीत आहे, त्यामुळे इतरांशी संवाद साधणे सोपे होते. या काळात नवीन कल्पना फुलतात आणि तुम्हाला असे आढळेल की ज्या लोकांना तुम्ही आदर करता त्यांच्या सभोवताली असल्याने काही सर्जनशील कल्पना देखील निर्माण होतात. नवीन छंद सुरू करण्याचा, तुमच्या परिसरातील नवीन ठिकाणांना भेट देण्याचा किंवा सुट्टीचे नियोजन करण्याचा विचार करा. हा आठवडा भावनिक आणि व्यावहारिक प्रवासाचे प्रतिनिधित्व करतो, जिथे आराम, कुटुंब आणि अंतर्गत संतुलन मध्यवर्ती भूमिका बजावतात. आठवड्याच्या मध्यात प्रवेश करत असताना जबाबदाऱ्या आणि व्यावहारिक बाबींना प्राधान्य दिले जाते. तुम्हाला भावनिक आश्वासन किंवा नैतिक आधार घेण्याची आवश्यकता वाटू शकते. विशेषतः जर आत्मविश्वास क्षणभर कमी झाला तर स्वतःबद्दल शंका किंवा भावनिक जडपणाचे क्षण येऊ शकतात. परंतु आठवड्याच्या शेवटी एक महत्त्वपूर्ण सकारात्मक बदल येतो. प्रयत्नांना यश मिळू लागल्यावर पूर्णतः समाधान आणि नवा आत्मविश्वास येतो. वैयक्तिक किंवा व्यावसायिक जीवनात ओळख मिळाल्याने तुमचा उत्साह वाढतो. आठवड्याच्या अखेरीस Kark राशीच्या लोकांना भावनिकदृष्ट्या स्थिर, अधिक सुरक्षित आणि आशावाद आणि आंतरिक शांतीने नवीन सुरुवातीचे स्वागत करण्यासाठी मानसिकदृष्ट्या तयार वाटते. या आठवड्याच्या शेवटी करिअर आणि शिक्षणाबद्दल स्पष्टता आणि आत्मविश्वास लक्षणीयरित्या सुधारतो. ओळख, कौतुक किंवा कामे यशस्वीरित्या पूर्ण केल्याने मनोबल वाढते. विद्यार्थी पुन्हा लक्ष केंद्रित करतात आणि शैक्षणिकदृष्ट्या चांगले प्रदर्शन करतात. आठवड्याच्या अखेरीस करिअरच्या बाबी स्थिर होतात आणि तुम्हाला तुमच्या व्यावसायिक दिशा आणि क्षमतांबद्दल अधिक खात्री वाटते. या आठवड्यात आर्थिक लाभ किंवा निधीची पुनर्प्राप्ती होऊ शकते, ज्यामुळे आत्मविश्वास परत येईल. संचय किंवा दीर्घकालीन नियोजनाच्या संधी अनुकूल दिसतात. आता योग्य आर्थिक व्यवस्थापन Kark राशीच्या लोकांना स्थिरता आणि मानसिक शांती परत मिळविण्यास मदत करते. या आठवड्यात भावनिक समाधान आणि कौटुंबिक उबदारपणा एकूण कल्याणात सकारात्मक योगदान देतो. मानसिक शांती शारीरिक चैतन्य सुधारते. हलका व्यायाम, विश्रांती आणि भावनिक अभिव्यक्ती संतुलन पुनर्संचयित करण्यास मदत करते. आठवड्याच्या अखेरीस Kark राशीच्या लोकांना निरोगी, शांत आणि भावनिकदृष्ट्या बळकट वाटते. एकंदरीतच Kark rashi वर्षाच्या संक्रमणादरम्यान या आठवड्यात नातेसंबंधांवर लक्ष केंद्रित केले जाते, ज्यामुळे तुम्हाला मनापासून संवाद साधण्यास आणि सखोल संबंध निर्माण करण्यास आमंत्रित केले जाते. मकर राशीतील सूर्य तुमच्या भागीदारी क्षेत्रात चमकत असल्याने वैयक्तिक आणि व्यावसायिक संबंधांवर काम करण्यासाठी हा एक आदर्श काळ आहे.
खुल्या संवादावर आणि विश्वास निर्माण करण्यास भर द्या. दीर्घकालीन सहकार्याचा मार्ग मोकळा करा. घराच्या आघाडीवर शुक्र ग्रह सुसंवादी वातावरणाला प्रोत्साहन देतो. तुमची जागा सुंदर करण्यासाठी सर्जनशील अभिव्यक्तींमध्ये सहभागी होतो. आर्थिकदृष्ट्या गुरु संसाधनांचे काळजीपूर्वक व्यवस्थापन करण्यास प्रोत्साहित करतो. तुमच्या आर्थिक योजनांना अनुकूल करण्यासाठी सल्ला घेण्याचा विचार करा. एकंदरीतच हा आठवडा Kark राशीसाठी उत्तम असेल.